नमस्कार, मी डॉक्टर तांबारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, लातूर. सध्या लातूर जिल्ह्यामध्ये सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून शंभर दिवसीय सक्रिय क्षयरोग मोहीम आपण राबवत आहोत आणि चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही मोहीम आपली चालू असणार आहे. तर आज अखेरपर्यंत आप आपण आपल्या आरोग्य संस्था आहेत, तसंच शुगर फॅक्टरी आहे, औद्योगिक वसाहती आहेत, कारागृह आहे, झोपडपट्टी एरिया आहे, बोर्डिंग स्कूल आहेत, याच्यामध्ये आपण टी बीसाठी आपण तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत तीन लाख सदुसष्ट हजार आठशे अठ्ठावीस एवढे लोकांची आपण तपासणी केलेली आहे टी बीसाठी. आणि एकूण ह्या कालावधीमध्ये आपल्याला जो अतिजोखमीचा गट आहे त्याचा आपण ऑलरेडी आधी सर्व मॅपिंग आणि माहिती आपण तयार करून पाच लाख एक्क्याण्णव हजार आठशे शहात्तर लोकांचं आपल्याला तपासणी हे मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. तीन लाख सदुसष्ट हजार आठशे अठ्ठावीस लोकांची आपण तपासणी केलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आज अखेरपर्यंत सतरा हजार एवढे संशयित टी बी रुग्ण आपण शोधलेले आहेत आणि ह्या संशयित टी बी रुग्णांची पुढे आपण तपासणी करून त्यांचे इन्व्हेस्टिगेशन करून आपल्याला आज अखेरपर्यंत तीनशे सोळा एवढे क्षय रुग्ण आपल्याला नवीन रुग्ण आपल्याला मिळालेले आहेत आणि आपण ते उपचारावरती आपण घेतलेले आहेत. आणि ह्या महत्वाची गोष्ट ह्या मोहिमेमध्ये की जे आपण क्षयरुग्णांची तपासणी करतो, त्याचा एक्सरे असेल, त्याचा थुंकी नमुन्याची तपासणी असेल, तर ह्या अगदी प्रगत तपासणी ज्याला नॅट तपासणी असं म्हणतो की ज्याची पॉझिटिव्हिटी ही मायक्रोस्कोपीपेक्षा जास्ती आहे, डबल आहे, अशी नॅट तपासणी, प्रगत तपासणी आपल्या वीस ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये दिलेली आहे. मेडिकल कॉलेज असेल, आपल्या ज्या ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे आणि तर तालुका स्तरावर सुद्धा आपण ह्या तपासणी वीस ठिकाणी आपण ह्या प्रगत तपासणी आपण करत आहोत. त्यामुळे आपल्याला रुग्ण जास्तीत जास्त रुग्ण शोधणं सुद्धा आपल्याला सोयीचं झालेलं आहे, सोपं झालेलं आहे. ह्या मोहिमेच्या अनुषंगाने आणखी एक महत्वाची गोष्ट मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की क्षयरुग्ण याला तर आपण शोधून त्याचा उपचार आपण देतो, परंतु जर भविष्यामध्ये आपले क्षयरुग्ण आपल्याला कमी करायचे असेल आणि लातूर जिल्ह्याचा टीबीचा इन्सिडन्स जर आपल्याला प्रकर्षाने कमी करायचा असेल तर जे फुफ्फुसाचा क्षयरोग असलेले टीबी रुग्ण आहेत त्यांच्या घरामध्ये ज्या काही लहान व्यक्ती असतील, मोठ्या व्यक्ती असतील, त्यांना आपण क्षयरोग प्रतिबंधात्मक उपचार आपण देणार आहोत. आणि म्हणजे टीबी रुग्णाच्या सहवासातले व्यक्ती त्यांचा आपण टीबी डिसीज आहे की नाही ह्याच्यासाठी आपण तपासणी करणार, एक्सरे आणि थुंकी नमुना तपासणार. आणि ज्यांना नाहीये त्यांना पाच वर्षाच्या आतील, पाच वर्ष ते अठरा वर्ष यांना I N एचची गोळी आपण देणार. हा सहा महिन्याचा कोर्स आहे. तसंच अठरा वर्षाच्या वरच्या व्यक्तींना टीबीचा संसर्ग आहे की नाही ह्या तपासणी करण्यासाठी त्वचेवरती एक इंजेक्शन देऊन आपण तपासणी करणार आहोत. ही तपासणी आपण ह्या जानेवारी महिन्यात आपल्या जिल्ह्यामध्ये चालू केलेली आहे आणि ही त्वचावरती आपण इंजेक्शन देऊन तपासणी करून त्याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह आपल्याला मिळतील त्यांना आपण टीबी प्रतिबंधात्मक उपचार आपण देणार आहोत. तर टीबी प्रतिबंधात्मक उपचार हा सुद्धा ह्या मोहिमेचा एक महत्त्वाचा घटक आहे. तरी टीबी बद्दल कुठलाही संकोच किंवा भेदभाव, भीती, गैरसमज न बाळगता टीबी हा औषध उपचारांनी बरा होणारा आजार आहे आणि यासाठीचे सर्व मोफत तपासणी, मोफत उपचार आपण आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये आपल्या शासकीय संस्था तसंच खाजगी संस्थामध्ये सुद्धा आपण देत आहोत. तरी सर्वांनी त्याचा लाभ लाभ घ्यावा. धन्यवाद.